Parbhani महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी बराच गोंधळ सर्वत्र पाहायला मिळाला. शिवसेनेच्या एका इच्छुक उमेदवाराने थेट संपर्क प्रमुखांनी आपल्याला डावलून राष्ट्रवादीतून आलेल्या उमेदवाराला पैसे घेऊन ticket दिल्याचा आरोप करत जोरदार गोंधळ घातला व आत्महत्या करण्याचा इशाराही दिला. मात्र संपर्क प्रमुख subhash भोईर यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. आज shivsena संपर्क प्रमुख subhash भोईर उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी परभणीत आले. अक्षता मंगल कार्यालयात शिवसेनेच्या सर्व नेत्यांसह कार्यकर्ते, उमेदवार यांची बैठक झाली व उमेदवारी निश्चित करून एबी फॉर्म देण्यात आले. यावेळी मागच्या निवडणुकीत पराभूत झालेले व shivsenik सुरेश भिसे यांनी यावेळीही आपल्याला उमेदवारी देण्याची मागणी केली. मात्र त्यांना यावर्षी संधी देण्यात आली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या भिसेंनी जोरदार हंगामा केला व संपर्क प्रमुखांनी पैसे घेऊन ticket वाटप केल्याचा आरोप केला व आत्महत्या करण्याचा इशाराही दिला. यावेळी जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांनी त्यांना शांत केले. मात्र या संदर्भात संपर्क प्रमुख subhash भोईर यांना विचारले असता शिवसेनेकडून उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे, त्यामुळे नाराजी होणे स्वाभाविक आहे, पण यातील एकही आरोप खरा नसल्याचे त्यांनी सांगितले.
मी संपर्क
व्हायचं काहीच नाही.
मला पाणी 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 मला पाणी पाजा,
गद्दाराला ticket द्यायले, पक्ष बदललेलं मॅनेज करायला
मला पाणी पाजा, मला पाणी पाजा, पाणी पाजा. संपर्क नेता गद्दार पैसे खाल्ले.
पाणी
मी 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 आत्महत्या करणार.
निवडून येत म्हणून हे करायला तुम्ही
माझ्या आत्महत्येला हा संपर्क नेता जिम्मेदार राहणार. मी सगळ्यासमोर सांगायलो, माझ्या आत्महत्येला हा संपर्क नेता जबाबदार राहणार. या संपर्क नेत्याने पैसे खाल्ले. माधरचोद हा बाळासाहेब ठाकरेला यानं बाळासाहेब ठाकरेंची गद्दारी केली. अशा माणसाला
शांत व्हा, शांत व्हा.
मी माझं आयुष्य शिवसेनेमध्ये तीस वर्ष घातलं आणि या माणसानं गद्दाराला ticket दिलं. राष्ट्रवादीतून निवडून आले, राष्ट्रवादीतून डिपॉझिट झाला, कमलाकर nivadnuk लढवली, सच्चा शिवसैनिकाला डावललं बाळासाहेबाच्या आणि गद्दार शिवसेनेच्या माणसाला या माणसानं ticket दिलं. मी आत्महत्या करणारे आणि माझ्या आत्महत्येला हा संपर्क नेता subhash भोईर जिम्मेदार राहणारे. या माणसानं रा शिवसेनेच्या लोकांकडनं, राष्ट्रवादीच्या लोकांना पैसे खाल्ले आणि उमेदवारीमध्ये अफरातफरी केली. हा.
मी शांत बसणार नाही. माझ्यावर अन्याय झालेला आहे. मी बाळासाहेबांचा shivsenik आहे. माझ्यावर अन्याय झालेला आहे. हा संपर्क नेता शिवसेनेचा हा गद्दार आहे साला. सच्चा shivsenik नाही हा. हा सच्चा shivsenik नाही.
ए यार गबस ना बेटा, राहू दे ना.
माझा shivsenik आहे साहेब, तुम्ही बोलायचं नाही.
मला माहित आहे, मला माहित आहे.
हा, तुम्ही सच्चे shivsenik आहे, मी तुमचा सन्मान करतो.
पाणी प्या आधी, पाणी प्या, पाणी पाणी प्या, पाणी तर प्या.
तुम्ही सच्चे आहे, पण हा संपर्क नेता subhash भोईर गद्दार आहे साला.
बरं तुम्ही सावलीला बसा,
हा सच्चा shivsenik नाही, सच्चा shivsenik नाही हा.
बरं सावलीला बसा ना तुम्ही.
हा आणि मी आत्महत्या करणार करणार म्हणजे करणार.
दुसरं काही झालं तर त्या लेकराला वाईट
हा संपर्क नेता जिम्मेदार राहणार.
तुम्ही सावलीला तर बसा ना.
माझं आयुष्य, माझे लेकर बाळ साहेब विकायला लागले हो साहेब.
तिकीटासाठी आत्महत्या तुम्ही करायची.
शिवसेनेचं काम करता करता माझे लेकर
बरं सावलीला बसा, सावलीला बसा.
माझे लेकर बाळ भिकायला लागले हो. मला बाळासाहेबांनी मागच्या वेळेस मला उमेदवारी भेटली होती. शिवसे बा स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी मला उमेदवारी दिली होती. मी दुसऱ्या क्रमांकाची मते खात खाल्ली आणि आता मी उमेदवारी मागितली तर हा संपर्क नेता यानं पैसे खाऊन शिवसेनेची उमेदवारी विकून टाकली. राष्ट्रवादीच्या गद्दाराला उमेदवारी दिली. मला शिव सच्चा शिवसैनिकाला उमेद मला नसती दिली चालली असती, पण सच्चा शिवसैनिकाला उमेदवारी द्यायची असती. आमचा संपर्क नेता राष्ट्रवादीच्या लोकांकडनं पैसे खातो आणि गद्दारांना ticket देतो. हा subhash भोईर गद्दार आहे.
काही वाद नाही, सर्व खेळीमेळीच्या वातावरण.
एक मेसेज व्हॉट्सअपवर फिरतोय सध्या.
आमच्याकडे तर कुठला मेसेज नाही.
आमच्याकडे फिरतोय parbhani प्रेस ग्रुपवर वगैरे सगळीकडे.
ज्या ठिकाणी जास्त उमेदवार येतात त्या ठिकाणी एखाद दुसरी घटना घडते, सर्वच पक्षामध्ये घडते.
भिसेने तुमच्यावर आरोपच केलाय की तुम्ही पैसे घेऊन ticket विकले असा
कोणी
तुमच्या
आरोप आहे त्यांचा.
कोणी
तुमच्या नावानं आत्महत्या करतो म्हणाल.
भिसेंचे काही कार्यकर्ते, तर त्या आरोपाबाबत काय तुमची?
नाही, असे अनेक अनेक कार्यकर्ते असतात, अनेक कार्यकर्त्यांना निवडणुकीला सामोरं जायचं असतं, पद एक असतं, त्यामुळे एकालाच कोण ज्याचं मेरिट त्याला ticket दिलं जाईल.
तुम्हाला
मागच्या टायमाला त्याला ticket बाळासाहेब दिले होती ना.
नाही, मागच्या वेळेस मागच्या वेळेस ticket दिली होती ना, त्यावेळेस मी विजय दामलेच्या विरोधातच होती.
हा,
होय होय.
subhash भोईर ज्या दिवसापासून संपर्क संपर्क प्रमुख म्हणून काम करतोय, अशा प्रकारचं किंवा याच्या आधी सुद्धा अशा प्रकारचं पैसे घेऊन ticket वाटपाचं काम परभणीमध्ये आतापर्यंत कोणी केलेलं नाही, कोणी करत नाही.
नैराश्यातून बोलतोय तो, त्याला नाही भेटलं म्हणून.
आणि हे तुम्हाला जग जाहीर आता आणि अनेक पदं आम्ही वाटली.
बरं, आता ज्याला उमेदवारी दिली आहे तो का पैसेवाला आहेत का?
आता हा ज्याच्या त्याच्या त्याच्या बदला तो तांबोळी दिलाय,
सुयोग तांबोळीला दिले आहे, जातीच्या समीकरणात मतं घ्यायची, त्या दृष्टीनं आम्हाला उमेदवार बघावं लागतील ना.
त्याचा पैसे देण्याची त्यालाच आम्हाला पैसे द्यावे लागणार आहेत.
दाभाडेला माहिती.
Ganesh Chopde, Parbhani live dot com.